या ठिकाणी पहिला राऊंड संपलेला आहे आणि आता आम्ही दुसऱ्या राऊंडला सुरुवात करीत आहोत. बंधूंनो, उपस्थित कला रसिकांनो, आपल्याला सगळ्यांनाच ज्ञात आहे लॉंग मार्च. गावित साहेबांनी अनेक प्रश्न हाती घेतले, शेतकऱ्यांचे प्रश्न, आपल्या आदिवासी बांधवांचे प्रश्न हाती घेतले आणि लॉंग मार्च काढला. हा लॉंग मार्च मुंबईपर्यंत गेला आणि त्या ठिकाणी साहेबांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी साहेबांना बोलवलं आणि त्या ठिकाणी मागण्या ऐकून घेतल्या आणि स्पष्टपणे सांगितलं की ह्या माणसानं, ह्या व्यक्तीनं, आमदारानं ज्या काही मागण्या मांडलेल्या आहेत या मागण्या ह्या कुठल्याही त्यांच्या स्वार्थाच्या नाहीत, स्वतःपुरत्या नाहीत, या समाजासाठी त्यांनी मागलेल्या आहेत. म्हणूनच या संपूर्ण मागण्या आपल्या महाराष्ट्र शासनाने पूर्ण केल्या आणि आश्वासन दिलेलं आहे. त्यावर आधारित आम्ही आपल्यासमोर एक नृत्य सादर करीत आहोत, लॉंग मार्च.
नाद नाही करायचा, तुम्ही नाद नाही करायचा, नाद नाही करायचा जेपी गावित साहेबांचा. लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा, लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा.
लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा, लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा.
जीवाच्या साऱ्या करून रान, लोककल्याणाची ठेवून जाण. साहेब आमचा जीव की प्राण, कळवण सुरगाण्याची शान. साहेब सन्मान साऱ्या तालुक्याचा. लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा, लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा.
लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा, लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा.
त्यांचा हा विश्वास आहे तुमच्यावर.
आम्ही त्यांना फारसं काही दिलेलं नाही, आमच्याकडे सत्ता पण नाही, परंतु त्या लोकांचे दुःख रात्री बेरात्री कोणी आजारी पडला असेल त्याला वेळेवर जाऊन मदत करणं, कोणाच्या म्हणजे कोणत्या कुटुंबावर कोणीतरी फॉरेस्टवाल्यांनी पोलिसांनी काहीतरी संकट आणलं असेल, रात्री बेरात्री त्याला जाऊन मदत करणं, त्यामुळं म्हणजे आपल्याला मदत करणारा हा एकच पक्ष आहे हे त्या लोकांच्या डोक्यात आहे. हे बाकीचे आहेत हे इलेक्शनला मत घेतात, जेवण खाऊन घालून आणि मतापुरते घेऊन जातात. आता मी निवडून आलेलो नाही, हारलेला म्हणजे विधानसभेमध्ये हारलेला प्राणी आहे, परंतु जे निवडून आले त्यांच्याबरोबर लोकांनी जायला पाहिजे ना, आमच्याबरोबर काय यायला पाहिजे, आम्ही काय देणार आहोत त्याला. पण त्यांचा विश्वास हा आहे आमच्यामुळं त्यांच्या पदरामध्ये काहीतरी पडणार आहे. आणि ही परंपरा पाठीमागून पण माझ्या आयुष्यामध्ये मी कॉलेज सोडल्यानंतर जेव्हा लोकांमध्ये गेलो, त्यांचे प्रश्न पाहिले, मला नोकरी मिळत होती, BSc झालेला मी, नोकरी मिळत होती. माझ्याबरोबर कॉम्रेड के. के. पवार म्हणून होते, त्याला पण नोकरी मिळत होती. पण दोघांनी ठरवलं की आपण लोकांसाठी काम करायचं. सामान्य माणसं जे आहेत त्या लोकांचं आपण नोकरी केली म्हणजे त्यांना सुख मिळणार आहे असं भाग नाही, परंतु आपण जर लोकांमध्ये गेलो तर लोकांचं दुःख नक्कीच आपण कमी करू. आणि ह्या भावनेने आम्ही लोकांमध्ये गेलो, लोकांना पण विश्वास संपादन केला, लोकांचे बरेच प्रश्न सोडवले आणि त्यामुळं लोकांना आमच्याबरोबर यायला आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा अविश्वास दिसत नाही.
लाल वादळ घेऊन संग मुंबईच्या रस्त्याला, एकजुटीने लढले सारे पायी सांडून रक्ताला. कसा दणका हो दिला त्यांनी त्या दिल्लीच्या तख्ताला, त्याने नमवले हो सरकारांना त्या लॉंग मार्चला. केला यशस्वी लढवून जमिनींचा. लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा, लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा.
लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा, लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा.
संपकऱ्यांच्या, मोर्चेकऱ्यांच्या जेव्हा अडचणींबद्दल बोलत होता, तुम्ही खूप भावूक झालात आणि या दोन्ही ताईंच्या डोळ्यात पण आम्ही पाणी पाहिलं. तुमच्या काय अडचणी आहेत?
आणि आम्हाला म्हणजे असं मार्गदर्शन करणाऱ्या ते तालुक्यात कोणीच नाही, खरं सांगणारं.
हम्म, हम्म.
आणि हे जे JP Gavit आहे यांना लोक देव म्हणून सांगतात, लाडके आमदार म्हणून. आम्ही पोरीने विचार केला, आज कोणीच आपला श्री म्हणून आपण आपला कोणी विचार करत नाही का?
हम्म.
सगळ्यांचा पगार वाढतो ना आपण एवढा म्हणजे तीन महिन्याची गरोदर माता, ती गरोदर माता म्हणजे आजचं सुदृढ बालक ते उद्याचं नागरिक बनणार आहे, तरी शासन आपलं लक्ष देत नाही.
हम्म, हम्म. हम्म. पुष्पा.
काय नाही, एक वेळेस अशी माझं वन हक्काची जमीन आहे, त्याच्यात थोडं म्हणजे माझं भागत नाही अंगणवाडीवर, तर त्याच्यात मी छोटीशी एक पोलोट्री तयार केली.
हम्म, हम्म. हां.
तर ज्यावेळेस ते वन खात्याचे जे अधिकारी आले तर माझ्या त्या पोलोट्रीत भांडे, ती पाईपलाईन सगळं असं जोडलेलं होतं, तर ते पूर्ण पाडून टाकण्याची त्यांची तयारी. त्यावेळेस मला काहीच कळत नव्हतं. माझे मालक आहेत ना, ते शिकलेले नाही आहेत, तर ते तर अजिबात काही बोलायला तयारच नाही. मग मी त्याच्याकडं मार्गदर्शन घेतलं, आता मी करू काय, एवढं माझी कष्टाची जर पोलोट्री पडली तर माझे ते त्यावेळेस मला पगार होता तो 4,500 होता. तर 4,500 ना मला पोरं शिकवायचे आणि घरचं भागवायचं, शेती मला खूप कमी आहे. तर त्यावेळेस मग ना म्हटलं मी दाद कोणाकडं मागू.
हम्म.
तर आता ह्या साहेबांनी सांगितलं की तुमची त्यांच्यावर एवढी श्रद्धा का आहे, तर मग मी तिथं धावत गेली की साहेब असं असं चालू आहे. त्यावेळेस साहेबांनी पूर्णपणे त्याची अंमलबजावणी वरतीपर्यंत केली का तिथं त्या गरिबांचं तर त्यांची जमीन, वन जमीन त्यांच्या हक्काची आहे आणि तुम्ही ते पाडू शकत नाही, असे साहेबांनी त्यांना बजावलं आणि माझी ती पोलोट्री त्यांनी बचावली.
हम्म.
ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे. ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे.
इन सपनों की तस्वीरों से, इन यादों की जंजीरों से, अपने दिल को कैसे हम आजाद करेंगे. ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे. ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे. ये लम्हे तो हैं बहुत हसीन, इन लम्हों पर कुछ लिखा नहीं. ये आबाद करेंगे या बर्बाद करेंगे. ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे. ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे. ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे. ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे. ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे. बरसों याद करेंगे, बरसों याद करेंगे.
मनोमनी क्षणोक्षणी तुझे नाव आहे, सर्व काही तुझ्या ठाई लीन भाव आहे.
धगधगती आग तू, वाघांचा वाघ तू, नशिबावर मात तू, पाठीवर हात तू. दहा दिशातून घुमतो आहे तुझाच गाजा बाजा, तूच आमचा रक्षक आणि तू जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा. हो तू कडे कपारी, तूच सागर किनारी, तूच सह्याद्रीच्या उंच शिखरावरी. हो सकलांचा नाथ तूच, हृदयी सम्राट तूच, दुमदुमली ललकारी वाऱ्यावरी. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा.
या चित्रफितने अक्षरशः निशब्द करून टाकलं. या चित्रफीत पाहत असताना अगदी मन भरून येतंय. साहेबांची जीवाभावाची माणसं, रामजी काका, काशीराम गायकवाड, के के पवार, आमचे शिक्षक तायडे सर आणि आमचे राठोड बाबा यांचं ज्यावेळेस आम्ही फोटो पाहिला तेव्हा प्रत्यक्ष डोळ्यात अश्रू आले. बाबा, तुम्ही खूप ग्रेट आहात. तुम्हाला साथ देणारी ही माणसं जीवाभावाची माणसं होती, पण आपण त्यांना मुकलोत. खरोखरच त्यांचं कार्य आपल्यासाठी खूप महान मोलाचं आहे. बंधूंनो, हे सगळं काही केलं गावित साहेबांनी, हे सगळं आपल्या समाजासाठी केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे, कष्टकऱ्यांसाठी केलेलं आहे.
ही व्यक्ती पायी पायी मुंबईपर्यंत जाते, याचा अर्थ कधी कसा तरी समाजाशी कळवळा आहे, समाजाबद्दल त्यांना आस आहे, आसक्ती आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे. म्हणूनच माझ्या तमाम बंधू भगिनींना मी हात जोडून विनंती करतो, हे व्यक्तिमत्व पुन्हा होणं नाही. अतिशय ग्रेट गावित साहेब आहेत, कर्मयोगी आहेत आणि हे संपूर्ण आयुष्य त्यांनी आपल्या आदिवासी समाजासाठी घालवलेलं आहे. बंधूंनो, गावित साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा, गावित साहेबांना समर्थ साथ द्या. अनेक समर्थक साहेबांचे आहेत, कट्टर कार्यकर्ते आहेत. आपण सर्वजण गावित साहेबांच्या पाठीशी उभे राहू. बंधू, या 2024 मध्ये विधानसभा येते आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आपले ही व्यक्ती नक्कीच विधानसभेमध्ये गेले पाहिजेत. म्हणून आपण सगळ्यांना मी विनंती करेन, गावित साहेबांना आपण पाठिंबा द्यायचा आहे. गावित साहेब को लाल सलाम, गावित साहेब को लाल सलाम.
मास्टर फोटो सुरगाणा यांच्याकडनं 101 रुपये. राजूबाबा शेख सुरगाणा नगरसेवक यांच्याकडनं 101 रुपये. संतोष बागुल सुरगाणा यांच्याकडनं 101 रुपये. जाकीर शेख सुरगाणा यांच्याकडनं 101 रुपये. रुपेश कानाडे यांच्याकडनं 201 रुपये. दीपक अलंकार 200 रुपये. चेतन आहेर सुरगाणा 101 रुपये. ज्ञानो जंगम कुबेरा झेरॉक्स सुरगाणा यांच्याकडनं 101 रुपये. कुणाल साळुंके सुरगाणा यांच्याकडनं 100 रुपये. संस्कार पगारिया सुरगाणा यांच्याकडनं 101 रुपये. दरबार इंडस्ट्रीज 1406 यांच्याकडनं 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. YRG यांच्याकडनं 100 रुपये. प्रोडक्शन किरण गावित यांच्याकडनं 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
आपल्या पंचायत समिती सुरगाण्याचे सभापती आदरणीय कॉम्रेड इंद्रजित दादा गावित यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस. इंजिनियर महेश धुमखोकरी यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस. ज्योती गावित आणि चिरंजीवी गावित या माय लेकरांकडून या नृत्याला, ह्या गीताला 500 रुपयाचं बक्षीस. मेनका पवार माजी सरपंच खोबळा यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. रोहिणीताई वाघेरे सरपंच काठीपाडा यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस. मधुकर खोटरे साई कृपा हॉटेल उंबरठाण यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस. मुकुंदा गावित ग्रामपंचायत उंबरठाण 101 रुपये. गोविंद हरी गावित चिकारपाडा यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. भरत पवार पायरपाडा सचिव यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. सुभाष सेठ चौधरी यांच्याकडून 100 रुपये. शिवराम गावित 100 रुपये. संस्कार धर्मेंद्र पगारिया यांच्याकडून 200 रुपये. विठ्ठल पवार नाकोडे यांच्याकडून 100 रुपये. काशीनाथ थवील गारमाळ यांच्याकडून 200 रुपये.
अस्मिता अभिनव गांगुर्डे यांच्याकडनं 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हजार हजार.
अस्मिता आणि आजी कॉम्रेड कुसुमताई गावित यांच्याकडनं 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अशोकराव धूम खोकरे यांच्याकडनं 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. रफिक मकेरी ग्रामपंचायत सदस्य खोकरे यांच्याकडनं 101 रुपये. चंद्रकांत वाघेरे साहेब यांच्याकडनं 501 रुपयाचं बक्षीस. हिरामन दादा गावित यांच्याकडनं 501 रुपयाचं बक्षीस. वाघचौरे सर यांच्याकडनं 101 रुपये. आनंदा गावित तोरण डोंगरे यांच्याकडनं 101 रुपये. दादा गांगुर्डे नाकोडे यांच्याकडनं 100 रुपये.
नाकोळे. प्राचार्य SP Rathod sir यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस.
अलंगुनचे उपसरपंच यांच्याकडनं 101 रुपये. तोरण डोंगरे पोलीस पाटील यांच्याकडनं 101 रुपयाचं बक्षीस.
माननीय आमदार कॉम्रेड JP Gavit साहेब यांचे कट्टर समर्थक लीलाधर चौधरी यांच्याकडून बंद पाकिट. अल्बाड ई सर्व्हिसेस व सोलर सर्व्हिसेस उंबरठाण यांच्याकडून बंद पाकिट मिळालेलं आहे. कृपया सर्व कलाकारांनी स्टेजवर यायचं आणि मी कर्मयोगींना विनंती करेन की त्यांनी कृपया स्टेजवर यावं आणि ह्या विद्यार्थ्यांना बक्षीस द्यावं. आदरणीय कर्मयोगी गावित साहेब,
TR Gavit sir यांच्याकडनं 101 रुपये. धन्यवाद.
या लॉंग मार्च साठी अतिशय सुंदर असं नृत्य डिरेक्टर केलं.
हो तू कडे कपारी, तूच सागर किनारी, तूच सह्याद्रीच्या उंच शिखरावरी.
त्याचे डिरेक्टर RH Gangurde sir यांना विनंती आहे, त्यांनी कृपया स्टेजवर यावं. प्राचार्य वाकचौरे सर आपणास विनंती आहे. हे या नृत्याला
दहा दिशातून घुमतो आहे
10,200 रुपये मिळालेले आहेत आणि बंद पाकिट.
तूच आमचा रक्षक, जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा.
हो, तू कडे कपारी, तूच सागर किनारी, तूच सह्याद्रीच्या.
हे नृत्य चालू असताना साहेबांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. खरोखरच मी जे काही कार्य करत आहे लोकांच्या नजरेत आहे किंवा नाही, परंतु आमच्या आश्रमशाळेने हे पालकांना दाखवलं, लोकांना दाखवलं.
पुढच्या पुढच्या गाण्याला.
साहेब नक्कीच सदगदित झाले, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं.